WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
करवीर तालुक्यात आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष व केंद्रीय सहकार स्थापना दिनानिमित्त सहकार सप्ताहाच्या अंतर्गत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्याचाच भाग म्हणून पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी वाशी ते नंदवाळ तालुका करवीर येथील विठ्ठल मंदिरापर्यंत सहकार दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सहकार क्षेत्रातील जागृती व प्रबोधनासाठी आयोजित करण्यात आलेल्या या दिंडीमध्ये सहकार विषयी जनजागृती केली गेली. सहकार वाढीसाठी आणि त्याच्या वृद्धीसाठी विविध घोषणांनी वातावरण उंचावले. तसेच सहकार जयजयकार आणि विठ्ठलाच्या अभंग गाण्यांनी दिंडीला सुरवात झाली. अंतिम सोहळा वाशी येथील गोल रिंगण सोहळ्यापर्यंत पार पडला आणि शेवटी विठ्ठल मंदिर नंदवाळ येथे या कार्यक्रमाची सांगता विठ्ठल दर्शनाने करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन श्री प्रेम राठोड, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था, करवीर यांनी केले. सह निमंत्रक म्हणून श्री विजय शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष, सचिव संघटना, श्री विकास पाटील, जिल्हास्तरीय समिती सदस्य, श्री कुंडलिक पाटील, जिल्हा संघटना प्रतिनिधी, श्री जालंदर पाटील, तालुका अध्यक्ष, श्री मनोज माने, सहाय्यक सचिव यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमात कार्यालयातील सर्व कर्मचारी, विकास सेवा संस्था पतसंस्था, पाणीपुरवठा संस्था, हाऊसिंग संस्था तसेच इतर सर्व सहकारी संस्थांचे सचिव, व्यवस्थापक आणि कर्मचारी सक्रियपणे सहभागी झाले. महिलांनीही या दिंडीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, जो सहकार क्षेत्राच्या विकासासाठी एक सकारात्मक पाऊल ठरला. या सहकार दिंडीच्या आयोजनाने व सहकार विषयक जनजागृतीने या विशेष दिवसाची महत्त्वाची सांगता केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.